आज बुद्ध पौर्णिमा, वर्षातील सर्वात पवित्र आणि अर्थपूर्ण दिवस, ज्या दिवशी गौतम बुद्धांना जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तिन्ही ऐतिहासिक घटना घडल्या होत्या. या पवित्र दिवशी अकोल्यातील अशोक वाटिका येथे शांततेचा, करुणेचा आणि समतेचा संदेश देणारी भव्य प्रार्थना सभा आयोजित करण्यात आली. शेकडो बौद्ध अनुयायांनी उपस्थित राहून सामूहिक बुद्ध वंदना केली.
अकोल्यातील अशोक वाटिका ही गेल्या अनेक वर्षांपासून बौद्ध समाजाच्या श्रद्धेचं केंद्र आहे. बुद्ध पौर्णिमेनिमित्त येथे त्रिसरण, पंचशील, बुद्धवंदना आणि ध्यानधारणा यांचा कार्यक्रम पार पडला. या पवित्र प्रसंगी शेकडो उपासक उपासिका शांततेच्या संदेशासाठी एकत्रित आले होते. संपूर्ण परिसरात बुद्धं शरणम गच्छामी च्या गजरात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली होती. बुद्धाचा संदेश ही केवळ बौद्ध धर्माची शिकवण नाही, तर तो मानवी समाजाला शांती, करुणा आणि समतेचा मार्ग दाखवणारा प्रकाश आहे. या कार्यक्रमात उपस्थितांनी बुद्धांच्या जीवनचरित्रावर आधारित प्रवचनं देखील ऐकली. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील लोकांनी सहभाग घेत प्रार्थना, ध्यान आणि सामूहिक शांती सत्रांद्वारे मनोबल वाढण्याचं कार्य इथे पार पडलं.
बुद्ध पौर्णिमा हा दिवस केवळ श्रद्धेचा नव्हे, तर स्वतःमध्ये अर्थमुखी होऊन करुणा, अहिंसा आणि समतेच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करण्याचा दिवस आहे. अकोल्यातील अशोक वाटिकेत झालेलं हे आयोजन सामाजिक एकतेचं आणि आध्यात्मिक जागृतीचा एक उत्कृष्ट आदर्श ठरला आहे.